मम्मा, आज काय इतकी शांत बसली तू?
आज मी विचार करते,
तर शांततेचा राज काय हा?
कारण की माझ्या डोक्यात खूप गोष्टी चालू आहे. आज आपल्याला काहीतरी स्पेशल बनवायचं आहे.
जेवायला काय काय?
आज आपण चुलीवरचा स्वयंपाक बनवणार आहे, छान चुलीवरचं चिकन.
मग मी चिकन नाही खात.
मटन. हां, मग तुला गॅसवरची पनीर भाजी. <laughs> ऑप्शन नाही आता त्याला. मस्त मातीच्या भांड्यातलं आपण असं छान मातीचं भांडं आणलं. ते आता मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं ना मातीचा कुकर, तो कुकर नंतर यूज करू.
हम्म, हम्म.
पहिले एक आपल्याकडे भांडं आहे मातीचं छान, त्याच्यामध्ये आपण पॉटमध्ये मस्त मटण बनवून घेऊ.
बर.
लवकर सुरुवात करावी लागेल, तोच विचार करत होते मी, कारण की चुलीवर बनायला जरा वेळ लागेल ना.
हां, तर तुम्ही पण बघा कशी मम्मा बनवते चुलीवरचं चिकन. व्हिडिओ कंटिन्यू करा.
कांदा कापून घेते, मसाला बनवून घेते इथूनच मिक्सरवर, आणि मग वरती जाऊन भाजी करू. पोळ्या पण इथूनच करून घेणार आहे. पोळ्या म्हणजे चपात्या, आता आम्ही पोळ्याच बोलतो, तुम्ही समजून घ्या. कांदा खूपच असा आहे. वरती गेली का तुम्हाला दाखवते मी चूल कशी पेटवता. सोपं आहे, खूप अवघड नाही. हे बघा, असा कांदा, खोबरं, लसण कापलंय मी. आता याला भाजते, मग आपण त्याचा मसाला बनवूया. तुम्ही बघू शकता इथे कांदा वगैरे, कांदा खोबरं भाजून ठेवलंय. आता याचं वाटण करूया आपण. हा कांदा, खोबरं, कोथिंबीर, आलं, लसण आणि ही आल्या म्हणजे कांदा पात नाही आहे, ही लसणाची पात आहे, तर तिच्याने अजूनच छान टेस्ट येते थोडीशी, म्हणून मग ती पण थोडीशी घातली.
चुलीवरचं मटण.
आता बघू आपण वाटण करू पहिले. हे आमच्या टेरेसवरून सनसेट दिसतो असा. ॲक्च्युली तो छोटासा सनसेट पॉईंट आहे टेरेस म्हणजे. हे बघा, संध्याकाळचं टेरेसवर आल्यावर मस्त वाटतं, हवा पण भरपूर असते, क्लायमेट छान असतं. आणि इकडे आम्ही चूल मांडणार आहे ह्या जागेवर, आणि इकडून हा असा सूर्य.
हे बघा, आम्ही इथे ह्या मातीच्या भांड्यामध्ये भाजी बनवणार आहे. ह्या भांड्यामध्ये जवळपास 1 ते 1.5 किलो भाजी आरामात बसते. आणि हे चुलीवर, गॅसवर सगळीकडे यूज करू शकतो आपण. गॅसवर वापरताना फक्त गॅसची फ्लेम थोडी मीडियम, लो टू मीडियम ठेवायची. याच्यामधली भाजी खूप छान लागते. तुम्ही पण घ्या नक्की हे भांडं, मस्त आहे. याच्यामध्ये आपण खिचडी पण करू, सगळंच करू शकतो ॲक्च्युली स्वयंपाक, पण खूप छान आहे हे भांडं. हे बघा, हे असं लावता चूल. ही विटांची चूल आहे, आमच्याकडे चूल नाही आहे, म्हणजे आम्ही खूप वापरत नाही. आम्ही खूप कधीतरीच वरती उन्हाळ्याचे स्वयंपाक बनवतो. मग त्याच्यासाठी हे पटकन झटपट तयार होणारी चूल. तर हां, त्याच्यावर भांडं बसतं का नाही बसत तशाप्रमाणे ती बनवायची असते. त्याच्यात लाकडं टाकले आणि नारळाची चटणी केली होती आम्ही परवा. ते नारळांचं काय बोलतात त्याला, वरचं ते कडक कडक काय बोलतात का त्याला, त्या नारळांना, नारळाच्या शेपट्या आणि काय ते, ते टाकले. हां, ही माझी जाव आहे प्रियंका. हाय कर प्रियंका.
हाय.
ती ॲक्च्युली ती फार एक्सपर्ट आहे चूल पेटवण्यात. आम्ही तिच्या लग्नाच्या अगोदर काही कधी चुलीचा वापर नव्हता केला. तिचं लग्न झालं तेव्हापासून तिला जमते, मग आम्ही पेटवतो चूल. इकडे सॅनिटायझर आहे, ते लागलं तर ते पण घे.
नाही लागणार.
होऊन जाईल, नाही तर सॅनिटायझर पण टाकू शकतो. आता रॉकेल येत नाही, म्हणजे आम्ही काही घेत नाही रॉकेल वगैरे, आता काही येत नाही विकायला. आता ते एकदा व्यवस्थित पेटलं ना, ते नारळाचं टाकलंय ना, ते खूप छान आहे. त्याच्याने ना बराच वेळ पेटत राहतं चूल. आणि हे तुम्ही मागे बघू शकता आळूचे पानं, मोगऱ्याचं झाड. हे बघा, तुम्ही आता बघू शकता, आम्ही त्या भांड्यामध्ये तेल, कांदा, आलं लसणाची पेस्ट टाकली आणि ती जरा परतवली. त्यात हळद टाकली. हळद टाकून परत थोडंसं एकजीव करून घेऊ आणि मग त्यात आम्ही मटण घालू. मटण आम्ही पहिले मॅरिनेट करून ठेवलं होतं 1 तास. त्याला आम्ही दही, आलं लसणाची पेस्ट लावून ठेवली होती. बाकी काही लावलं नाही, फक्त तितकंच लावलं होतं. आणि आता ते त्याच्यात आपण घालूया. हे बघा, भाजी टाकली आहे. आता ही भाजी आम्ही याच्यावरच शिजवणार आहे.
धूर येतोय खूप, डोळे बारीक बारीक होत आहे.
हम्म. तेल कमी झालं का? नाही ना, आहेच कमी झालं का?
नाही नाही, भाजीला सुटेल नाही. नाही, सगळं बरोबर आहे. ते लाईटमुळे तसं वाटतंय, पूर्ण असं पाहिजे तसं हे नाही ना उजेड, त्याच्यामुळे.
हा.
आणि कुकरमध्ये भाजी शिजवल्यानंतर जी त्याला टेस्ट येते त्याच्यापेक्षा हे मातीच्या मडक्यामध्ये शिजवल्यावर आणि त्यात ती चुलीवरची असल्यावर तर आहा आहा असं वाटतं, मस्त. आता याला फक्त शिजायला वेळ लागेल, कारण की कुकरमध्ये कशा 3-4 शिट्ट्या केल्या का पटकन होते, तसं हे हळूहळू हळू, पण मग त्याच्यातला पूर्ण अर्क उतरतो त्याच्यामध्ये, तर ते चव छान लागते त्याची.
बस का पाणी?
बस झालं पाणी, बस. आम्ही मटण शिजताना त्याच्यामध्ये मीठ नाही घालत, कारण की मग मटण पटकन शिजत नाही.
लावू का?
झाकण हां दे ना लावून झाकण पटकन होऊन. ते वरती काळं काळं दिसतंय ते कांद्याचं आहे, चमच्याला कांदा होता, मसाला परतवला त्याचा, त्याचं आहे ते.
कुठे? ते माझी
नाही ते नंतरच पॅक करून घ्यावं लागेल, नाही होते ते, करून बघितलं मी,
नाही पण झाली ना.
नाही पडणार नाही, पॅक आहे ते अजून. हे बघा, अशी ही भाजी आता आम्ही शिजायला ठेवली आहे. ते शिजली का तुम्हाला बनवताना दाखवते. इथे मी 2-3 तेजपान आणि एक दालचिनीचा तुकडा घेतला आहे, तो पहिले टाकते, तो परतून घेऊ, मग आपण मसाला घालू. खूपच चटके बसतात असे जोरा जोरात, गरम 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 चटके बसतात. आपण थोडं लांब सरकून जाऊया, खूपच चटके बसत आहे त्याचे. तोपर्यंत मी तुम्हाला मसाला दाखवते काय काय टाकणार आहे मी, कोणता कोणता मसाला टाकणार आहे, तर तो तुम्ही बघा. हे बघा, आता इथे मी 2 चमचे लाल तिखट घेते, थोडंसं वरती अजून अडीच, आणि त्यात 2.5 चमचे काळा मसाला म्हणजेच गरम मसाला, हा आम्ही घरी बनवलेला आहे, आणि अर्धा चमचा हळद.
आपण भाजी शिजताना पण हळद टाकली होती, त्याच्यामुळे आता अर्धा चमचा हळद घेतली. आणि आता यात टाकूया मालवणी मसाला 2 चमचे. मालवणी मसाला मला फार आवडतो, तो त्याच्याने भाजीची टेस्ट छान येते. बाहेरचा विकतचा मसाला टाकायची गरज पडत नाही. हे बघा, आता हे याच्यात टाकला आहे सगळा मसाला. आणि आता तुम्ही बघू शकता, आता हे सर्व एकजीव करून घ्यायचं व्यवस्थित आणि त्याला जरा परतू दे तेल सुटेपर्यंत. त्याला तेल सुटलं की मग भाजी टाकू. तुम्ही बघू शकता वाटणाला छान तेल सुटलं आहे. हे बघा, आता आपण याच्यात भाजी टाकून घेऊ. तेल छान सुटलंय कारण की
हॅलो, हा मावशी, मी दीपाली बोलते. हा दीपा. हो, पेंटरमध्ये. हो, आला होता ना.
गरम गरम चटका लागतो जरा.
हा. हो, ते माझ्याकडून डायरेक्ट हरवून गेली होती मावशी. ते किती शोधले गेले मी, त्याच्यानंतर पूर्ण घर बघून टाकलं आणि मग मी त्या ताईच्या कंपनीला पाठवून दिला 2 दिवस आधी नवरीच्या गाडीवर.
धूर येतोय खूप, तुम्हाला दिसतोय का नाही माहीत नाही, पण खूप धूर येतोय.
मी शोध शोध शोध, मग मला म्हटलं माझा मोबाईल द्या का तुम्ही, मग ते पाठवून म्हटलं 700 रुपये नाही तो मागत आहे म्हटलं.
हा दिसतोय दिसतोय, खूपच धूर येतोय. हिला पहिले हलवून घेऊया आपण.
फोन पाहिजे तुम्हाला? नाही, पण मग तरी मग आपल्याला आपण कसं काळजीने कोणती पण गोष्ट केलेली चांगली ना. असं मग पण मग मला माहिती होतं की मी ते पीसेस बाकी नाही, मला मी कुठेतरी याच्यामधून ठेवला गेलाय. हा, असं झालं. मग ते आली, मग ते सापडलं आणि ते आईला मग तुमचा नंबर आणि ते यांनी काय केलं, तुमचा नंबर तुमच्याकडे सेव्ह केलेला होता, त्यांनी तिला सर्च केलं, सर्च केला.
आणि हे जे सूप आहे ते पण टाकून घेऊ त्याच्यात. अशी थोडं टाकलं पाहिजे.
हा, मोबाईल तसं मग मोबाईल तुमचा मग मी आता त्यांचा मोबाईल पाहत होती, त्याच्यावर मला लगेच मेसेज दिसला तुमचा. तुम्ही मेसेज टाकलेला, म्हणजे आता पाहिला मग म्हटलं चला बघू.
हां, आता याला जरा उकळी फुटेल,
मग मला इतका मोबाईल इतका आवडला सगळ्यांना एवढा आवडला, एकदम जबरदस्त.
त्यात आपण थोडं कस्तुरी मेथी
हो, आणि सगळे मला विचारायचे HD आहे का, HD makeup आहे का?
चुरून घालू
हो म्हटलं, HD makeup केलाय म्हटलं.
आणि मग
म्हणे किती पैसे घेतले?
लास्टला मीठ टाकायचं राहून गेलं.
म्हटलं 700 रुपये घेतले तुमचा. मग सगळ्यांना खूप आवडलं. मग कुठे केला, काय केला? मग म्हटलं अहो आम्ही
मीठ चवीनुसार, चमच्याचा अंदाज मला कळत नाही, मी हातानेच टाकते.
फोटो पण खूप छान आले त्याचे.
तुम्हाला चमच्याने टाकायचं तुम्ही जशी तुमची सवय.
हा, मग तेच ना, फोटो पण खूप छान आले परिवाराचे वगैरे सगळे.
चमच्याचा वापर मी करत नाही.
हा, मग त्यांनी
त्याला जरा उकळी फुटू देऊ, मग नंतर
हा, करेल. काय झालं?
2 मिनिटांनी कोथिंबीर घालू.
हो हो.
कोथिंबीर घालूया आता, 2 मिनिटं झाले. तुम्हाला एकदा मी भाजी दाखवते. ही बघा, मस्त दिसते ना. अजून उकळते, अजून उकळली का पूर्ण मग तुम्हाला दाखवते मी. हे बघा, इथे प्रियांका इथे पापड भाजते आणि आमच्या इथून असा हा चंद्र दिसतोय, दिसला तुम्हाला पण. आणि आता आम्ही ह्या चंद्राच्या प्रकाशाखाली जेवण करणार आहे मस्त इथेच. हो की नाही, छान आहे की नाही. हे बघा, आमचं जेवणाचं ताट तयार आहे. याच्यात आहे चुलीवरचं मटण, भात, चपाती, पोळी, पापड, कांदा, लिंबू, कैरी, काकडी सगळे. चला जेवायला.